नमस्कार, मी अलका कुडके. बिझनेस क्रिएटिव्ह कट्टातर्फे जागर नवदुर्गांचा स्त्रीशक्ती ते उद्योगशक्ती ही सिरीज सुरू आहे. यात आपल्या विविध उद्योगिनी सखींच्या व्यवसायाची आपण ओळख करून घेतोय. सख्यांनो, एक अशी वस्तू आहे, एक प्रॉडक्ट जे प्रत्येक स्त्रीच्या खूप मनाजवळचं आहे आणि कितीही असले, कितीही रंगांचे असले ना तरी अजून हवे असतात. बरोबर ओळखलं. याच व्यवसायात काम करणाऱ्या आपल्या एका सखीला आपण आज भेटणार आहोत, किया ब्रँडच्या आर्या बर्वे हिला. आर्या, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
सर्वप्रथम तुझ्या व्यवसायाची जरा आम्हाला ओळख करून दे. म्हणजे ब्रँड, नाव, काही साईट वगैरे असेल असं.
तर नमस्कार सगळ्या सख्यांना. माझ्या ब्रँडचं नाव आहे किया आणि कंपनी नेम आहे किया एंटरप्राइज. त्याची टॅगलाईन आहे वेअर the grace.
वा.
टॅगलाईनप्रमाणेच तुमच्या लक्षात आलं असेल की हा व्यवसाय असा आहे जो, जसं मॅडम म्हणाल्या, सगळ्या सखांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय असलेला, ते म्हणजे खूप मोठ्या आणि विविध प्रकारच्या हँडलूम, हँडक्राफ्टेड प्रकारातल्या साड्या, ड्रेस मटेरियल्स, फॅब्रिक्स, स्टोल्स, दुपट्टेज, रेडीवेअर्स हे आम्ही विकतो.
वा, छान. साधारण किती वर्षांपासून तू हा व्यवसाय सुरू केलास आणि मुळात ही प्रेरणा तुला कुठून मिळाली?
गेली 3 वर्ष मी या व्यवसायात आहे आता. आणि प्रेरणा म्हणाल तर माझं कॉर्पोरेट बॅकग्राऊंड आहे, नोकरी करायचे मी कॉर्पोरेटमध्ये, पण मग फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीसाठी ब्रेक घ्यावा लागला. आणि एक नक्की होतं की कमबॅक तर करायचाच आहे मला.
वा.
त्यामुळे बऱ्याच वेगवेगळे व्यवसाय, वेगवेगळ्या गोष्टी हाताळल्या, बरेच छोटे छोटे उद्योग करून बघितले आणि नंतर कळलं की खऱ्या अर्थाने ह्या क्षेत्रात मी रमते असं. त्यामुळे ती प्रेरणा होती. आणि मी बेसिकली हँड एम्ब्रॉयडरी करते, त्यामुळे त्यातून काहीतरी आपण करूया असं सुरुवातीला ठरलं होतं आणि अशी ही वाटचाल सुरू झाली.
वा, खूप छान. मग हा जो व्यवसाय तू म्हणजे सगळ्यांपर्यंत कसा पोहोचवतेस? तुझ्या अशा काही खास आयडियाज आहेत का त्याच्यासाठी? आणि पोचल्यानंतर ते कुठले प्रॉडक्ट्स जास्त विकले जातात?
आता आमच्या व्यवसायाची खासियत अशी आहे की आम्ही हँड एम्ब्रॉयडरी आणि हँड पेंटिंग हे इन हाऊस कलेक्शन काढतो.
अच्छा.
आणि pan India vendor weaver connectivity आहे, हा मोठा USP आहे अजून एक आमचा.
लोकांपर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात महत्त्वाचा आमचा हे डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणजे व्हॉट्सअप. सगळ्यात सुरुवात आधी तिथून झाली होती, कारण त्याच्यातली कॉन्टॅक्ट लिस्ट आहे, आम्ही प्रॉडक्ट स्टॅटसवरती अपडेट करत गेलो आणि लोकांच्या एन्क्वायरी सुरू झाल्या. पण लक्षात आलं की फक्त तेवढ्यापुरतंच आपल्याला थांबायचं नाही आहे, तर बाहेरच्याही कस्टमरपर्यंत जोडता यायला हवं आपल्याला स्वतःला आणि ह्या व्यवसायाला. म्हणून आम्ही एक्झिबिशन सुरू केली आणि एक्झिबिशनमधून आम्ही भरपूर कस्टमर बेस जमवला आणि आजही ते कनेक्टेड आहेत आणि हा कम्प्लिटली व्हॉट्सअप ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती कार्यरत असणारा ब्रँड आहे.
वा. तू बोलताना ना आम्ही म्हणतीयस, म्हणजे अजून कोणी आहेत का या व्यवसायात तुझ्यासोबत?
हो, सुरुवात केली तेव्हाच म्हणजे या व्यवसायाला रूप देताना सुरुवातच अशी झाली की मी एम्ब्रॉयडरी करते म्हटलं मी मगाशी, आणि माझी बहीण आहे ती पेंटिंग करते, हँड पेंटिंग. तर आम्ही कलेक्टिव्हली ह्याच्यात काहीतरी करूयात, नवीन काहीतरी आणूयात असं ठरलं होतं आणि तोही आमचा एक मेजर USP ठरला.
ओके.
त्यामुळे ते जे आमचं कलेक्शन निघतं हँड पेंटेड आणि हँड एम्ब्रॉयडर्ड क्लोदिंग, हे पेरियॉडिकली लॉन्च होतं आणि ह्याची आता आमच्या कस्टमर्सना सवय झाली आहे की प्रत्येक एक्झिबिशनला यांच्या स्टॉलवर काहीतरी नवीन मिळणार आहे आपल्याला, कारण आम्ही त्याचं मास प्रोडक्शन नाही करत, ठराविक घेतो.
हं.
म्हणून मी म्हटलं तसं पूर्णतः एक्सक्लुझिव्ह आहे.
वा.
ठराविक आणतो एक डिझाईन, आम्हाला तो ते फॅब्रिक बघितल्यानंतर जे सुचतं ते आम्ही उतरवतो आणि ते सादर करतो आणि मग त्याचं रिपिटेशन शक्यतो करत नाही, खूप अगदी डिमांड कस्टमरची असल्याशिवाय. त्यामुळे तर तो आमचा एक खूप मोठा USP आहे.
अच्छा. खूपच करावं लागतं गं. <chuckles>
<laughs> आवड असली की होतं.
छान. मग हे सगळं करताना घरचा पाठिंबा मिळतो का गं?
हो, खूप महत्त्वाचा प्रश्न. कारण कोणाच्याही सपोर्टशिवाय स्त्री काय किंवा पुरुष काय आयुष्यात पुढे नाही जाऊ शकत.
नक्की.
तुम्हाला काही अचीव करायचं आहे, नव्याने सुरुवात करायची, तर घरच्यांचा पाठिंबा हा फार महत्त्वाचा घटक आहे त्याच्यात. आणि येस, बाय गॉड ग्रेस की मला सुद्धा मिस्टरांचा आणि मुलीचा उत्तम सपोर्ट आहे आणि माझ्या एक्झिबिशन्सला वगैरे फार हिरिरीने मला मदत करायला ते कायम तत्पर असतात. <laughs> तर येस, आणि त्यामुळे पुढे जाण्याचे मार्ग सुचतात, नवीन कलाकृती आणण्यासाठी वेळ मिळतो विचार करायला की आपल्याला भक्कम सपोर्ट आहे घरचा असं.
बरोबर. छान आहे, चांगलं आहे. आता बघ ना, साधारण लॉकडाऊनपासून जर आपण बघितलं तर अनेक स्त्रिया या प्रकारचा व्यवसाय करतायत. म्हणजे ड्रेस मटेरियल म्हणा किंवा साड्या विविध प्रकारच्या असतील, पण बेस प्रॉडक्ट तर त्याच प्रकारचे आहेत. तर मग यात वेगळेपणा राखल्याशिवाय स्पर्धेत टिकून राहणं खूप कठीण आहे, नाही का? मग हे तू कसं मॅनेज करतेस?
नक्कीच.
एकसारखे व्यवसाय असले तरी प्रत्येक व्यवसायाचा एक USP असतो, तरच तो टिकून राहू शकतो. यात मी मगाशी म्हटलं तसं pan India vendor weaver connectivity हा एक USP आहे आमचा. त्यामुळे एकाच छताखाली तुम्हाला अख्ख्या भारतातल्या सर्व प्रकारची कपड्यांमधली साड्या, ड्रेस मटेरियल्स या प्रकारातली व्हरायटी बघायला मिळते. त्याचबरोबर मी म्हटलं तसं आमचं जे इन-हाऊस कलेक्शन असतं हे अगदी एक्सक्लुझिव्ह आहे, जे कॉपीड नसतं.
अच्छा.
त्यामुळे ते हँड पेंटिंग आणि हँड एम्ब्रॉयडरी हे पूर्णतः वेगळं प्रॉडक्ट येतं. त्यामुळे ती एक खूप मोठी USP आहे की ज्याच्यामुळे आम्हाला कस्टमर समोरनं विचारतात. त्या व्यतिरिक्त अजून एक खास सांगायचं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत काही साड्यांना अपलिफ्ट करून दिलं आहे. हा एक आमच्यातला नवीन सेगमेंट आहे.
अच्छा.
जर का तुम्हाला तुमच्या जुन्या साडीला पण चांगल्यातल्या साड्या आहेत आणि त्यांना नव्या रूपात सादर करायचं आहे किंवा नव्याने त्यांना बघायचं आहे, तर ते आम्ही करून देतो एम्ब्रॉयडरी आणि पेंटिंगमध्ये.
वा, खूप छान सांगितलंस.
हो.
ऐकताय ना? नक्की हिला भेट द्या बरं का. आता मला एक पुढचा असा महत्त्वाचा विषय असा विचारायचा आहे की 2-3 वर्ष म्हणजे काही फार नाही, पण एवढ्यातच तू इतकं यश मिळवलंयस आणि इतकं अनुभवी ह्याच्याप्रमाणे बोलतेस, म्हणजे नक्कीच तुझा अनुभव यात खूप आहे. तर या निमित्ताने तू आपल्या सख्यांना काय सांगशील की एखाद्या उद्योगात यश मिळवायचं म्हणजे नक्की काय करायचं, ते यशाचं रहस्य काय?
यशाचं रहस्य म्हणजे खरं तर तुम्हाला खूप मनापासून तो व्यवसाय करण्याची आवड हवी. नंतर येतं ते म्हणजे चिकाटी आणि सचोटी. व्यवसायात आज तुम्ही स्वप्न बघितलं आणि लगेच उद्याच सत्यात उतरलं असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचे पूर्ण प्रयत्न, सचोटी, प्रचंड चिकाटी लागते त्यात तग धरून राहण्यासाठी. मार्केटचं स्टडी, तुम्ही ज्या कस्टमर्सना प्रॉडक्ट विकतायत त्यांची आवड निवड, बदलणारे ट्रेंड्स, हा सगळा सर्वांगीण अभ्यास व्यवसाय करताना खूप उपयोगाचा असतो आणि तो सातत्याने केला की एक ना एक दिवस यश नक्की मिळणार.
वा, खूप छान. आता एक शेवटचा प्रश्न. एवढं बोललीयस, अजून पुढच्या काही आहेत कल्पना?
हो, पुढच्या कल्पना म्हणजे माझं स्वप्न आहे की एक बुटीक असावं जिथे पूर्णतः एक्सक्लुझिव्ह प्रॉडक्ट्स मिळतील, जे सगळे इन-हाऊस आमचे क्रिएट होतील, असं एक स्वप्न आहे. तर I am hoping for that.
नक्कीच होईल पुढे. सखे ग टाक पुढचं पाऊल असं म्हणत मी तुला या सगळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि बिझनेस कट्टा आयोजित या सिरीजमध्ये तू आलीस त्याबद्दल कट्टातर्फे तुला खूप खूप धन्यवाद.
खूप खूप आभार आणि बिझनेस कट्टाच्या सर्वेसर्वा असलेल्या दीप्ती देसाई मॅडमचे खूप आभार की त्यांनी मला ही संधी दिली. Thank you so much.
Thank you.
आपल्यासाठी विशेष एक सूचना. 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी बोरिवली पश्चिमला दिवाळीनिमित्त एक खास प्रदर्शन असणार आहे. बिझनेस कट्टाच्या विविध उद्योगिनी सखींचे तिथे स्टॉल आहेत, तर नक्की भेट द्या आणि या खरेदीचा आनंदोत्सव साजरा करा. भेटूया. तत्पूर्वी विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.